आज ना मी बनवत होते साबुदाणा खिचडी, तर चला म्हटलं सोबतच रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करूया. तर आता साबुदाणाची रेसिपी काय जास्त अवघड नाही आहे, पण तरी पण प्रत्येकाची पद्धत वेगवेगळी असते. तर मी पण आता आहे ना प्रत्येक वेळेस नवीन नवीन पद्धत ट्राय करत असते आणि ही प ही पद्धत मी परत याच्या अगोदर ट्राय केली नव्हती, तर चला म्हटलं आता तुमच्यासोबत पण शेअर करूया. चला कशी होती कशी बघूया. सगळ्यात अगोदर इथं मी ना एक वा एक दोन वाटे शाबू भिजत घालून घेतला होता. इथं लगेच शेंगदाण्याचं बारीक कूट पण करून घेतलं, हिरवी मिरची पण चेचून घेतली आणि जे बटाटे शिजत घातले होते ना ते पण इथं बटाटे मी शिजून घेतले. सगळ्यात अगोदर ना कढाईमध्ये घालायचे आहेत आपल्याला दोन चमचा तेल, एकदम जे उपासाचा आपण करतो ते. हवं तर तुम्ही तूप पण घालू शकता, तुपाने जास्त छान अशी टेस्ट येते, पण मला जास्त करून तेलच आवडतं, तूप जास्त मी खात नाही. तर त्यामुळं मग इथं मी दोन चमचा तेल घातलेलं आहे आणि त्यामध्ये जी हिरवी मिरची होती ना बारीक केलेली ती कट करून टाकली, त्यामध्ये टाकून घेतली. हवं तर तुम्ही ना मिरची कट पण करून घेऊ शकता, पण मी इथं बारीक करूनच घेतलेली आहे. एक मी ही ना मिरची आपल्याला एकदम कमी गॅसवर आपल्याला भाजायची, एकदम लालसर होईपर्यंत. बघू शकता अशा पद्धतीने मी छान अशी लालसर भाजलेली आहे, एकदम हिरवी हिरवी होती, एकदम आपल्याला भाजायची आहेत घट्ट. भाजल्याच्या नंतर ना जे आपण बटाटे शिजवून घेतले होते ना ना घेतले होते याला कुस करायचं आहेत आणि हे पण आपल्याला यात घालून घ्यायचे आहेत. एकदम कुस करून घालायचे आहेत आपल्याला, त्याचे काय तुकडे वगैरे काय करायचे नाही, हातानेच कुस करायचे आहेत अशा पद्धतीने. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने मी कुस करले आहेत आणि त्यामध्ये घातले आहेत. आणि तुम्ही बघू शकता किती छान असं दोन मिनटं दोन ते तीन मिनटं याला पण छान परतून घ्यायचं आहे. छान परतून झाल्याच्या नंतर ना यामध्ये आपल्याला जो आपण भिजून घेतलेला शाबू होता ना तो पण यामध्ये घालायचा आहे. अगदी आपल्याला नॉर्मल असं हलवून घ्यायचं आहे, जास्त हलवायचं नाही आहे, जरा नॉर्मलच असं हलवायचं आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर ना यामध्ये तुम्ही मीठ पण घालू शकता, पण मी ना मी जेव्हा मिरची बारीक केली ना तेव्हाच यामध्ये मीठ ॲड केलं होतं, त्यामुळे वरतून मला मीठ टाकायची काहीच आवश्यकता नाही पडली. छान असं मिक्स करून घेतल्याच्या नंतर ना शेंगदाण्याचं कूट आपल्याला वरतून घालून घ्यायचं आहे, हवं तर हवं तेवढं घालायचं आहे. बघू शकता. तर मी ना शेंगदाण्याचं कूट वरतून घालून हे पहिल्यांदाच करत आहे. मी ना प्रत्येक वेळा मी शेंगदाण्याचं कूट आणि मिरचीसोबतच मिक्स करत असते, तर म्हटलं नवीन नवीन काहीतरी करून बघावं. मग छान याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट घालून घ्यायचं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने छान असं मिक्स करून घेतलं ना तर झाकण ठेवून आपल्याला पाच ते पाच मिनटं आपल्याला छान असं वाफवून घ्यायचं आहे. आणि बघू शकता पाच ते सात मिनिटांनी किती छान आपली अशी खिचडी तिथे तयार झालेली आहेत, एकदम मस्त झालेली आहेत. आणि बघू शकता खरंच ही खाऊन बघितली ना तर खूपच छान टेस्टी होती. तर चला तुम्हाला तर रेसिपी कशी वाटली तर नक्कीच कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.